हाय एव्हरीवन, नमस्कार. तर लास्टचा व्लॉग माझा मंगळसूत्र कलेक्शन, त्याला भरभरून असा सपोर्ट तुम्ही दिला, thank you so much. तर त्याच्यामध्ये मला विचारलं गेलं होतं, एक कमेंट होती की तुझं ते राणी हार आहे तो परत दाखव वन ग्रॅमचा. आणि आज माझं मी ज्वेलरी कलेक्शन दाखवणार आहे. माझ्याकडे डायमंडची ज्वेलरी आहे, मोत्यांची ज्वेलरी आहे. ज्वेलरी म्हणजे आपण छोटे घालतो ते, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एक लाईक नक्की करा. चला हे बघा, अशी डिझाईन आहे याची, खूपच मस्त आहे, खूपच मस्त आहे हा राणीहार. राणीहार म्हणू शकता तुम्हाला, याला राणीहारच म्हणतात बहुतेक. जर तुम्हाला अशी राणीहार वन ग्रॅमची कोणतीही ज्वेलरी मॅट फिनिशिंगमध्ये जर पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देईल. बघा खूप छान आहे. ही फक्त अशी घातली ना तरी पण मस्त वाटते, मस्त वाटते. प्रत्येक साडीवर ही छान वाटेल. नेक्स्ट माझ्याकडे हे आहे असं डायमंडमध्ये, हे फक्त याचं असं घालू शकतो, खूप छान वाटतं. नेक्स्ट माझ्या मो मोत्यांचं जास्त कलेक्शन नाही माझ्याकडे, मोत्यांमध्ये हे असं हे मला गिफ्ट आलं होतं त्यामुळे हे एक ठेवलं, नाही तर मोत्यांची ज्वेलरी मला जास्त नाही आवडत. त्यांमध्ये एक माळ आहे, हे एक आहे सिल्वरमध्ये, खूप छान वाटतं. कोणत्या पण साडी किंवा ड्रेसवर आपण हे मेन म्हणजे घालू शकतो. आता डायमंड म्हणजे माझ्याकडे हे, आणि हे खूपच स्वस्त आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा. हे फक्त दोनशे रुपये, अडीचशे का दोनशेच्या आसपास आहेत बघा. आणि घातल्याच्या नंतर एवढा छान लुक येतो ना. याच्यासोबत इयरिंग्स, ह्या इयरिंग्स याच्यासोबत येतात. इयरिंगची इयरिंगची डिझाईन पण खूप छान आहे. याची सेटची या डिझाईन पण खूप छान आहे, खूप मस्त आहे. इयरिंगची डिझाईन अशी आहे, खूप छान आहे आहे सेट. दुसरा एक आहे सेम, थोडासा वेगळा आहे, असा आहे. आणि याचे इयरिंग्स असे आहेत, हे पण खूप छान वाटतं. हा पण सेट, हे दोन्ही मला कॉम्बोमध्ये आले होते, कॉम्बो म्हणजे म्हणजे घेतले होते मी कॉम्बोमध्ये. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर मला लिंक म्हणून कमेंट करा, तुम्हाला मी लिंक देते. हे इयरिंग्स त्याच्यासोबत आपण मॅच घालू शकतो, एकदम सेम टू सेम आहे. तर नेक्स्ट हा सेट आहे, चोकर आहे हा, मस्त आहे हा पण, एकदम ब्लॅकमध्ये, डायमंड वगैरेवर छान वाटतो, डायमंडच्या ज्वेलरी साडीवर. नेक्स्ट हा एक आहे, सिल्वरमध्ये आहे हा सेट. नेक्स्ट हे हे पण मी ऑनलाईन घेतलं आहे मीशोवरून. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मी मला लिंक म्हणून टाईप करा, मी लिंक तुम्हाला देईन. आणि हे त्याचे इयरिंग्स आहेत, असे इयरिंग्स त्याच्यासोबत भेटतात. सॉरी. आणि हे एक खूप दिवसाचे, मस्त वाटतं हे पण, ट्रेडिशनल लुक देतो, भारी वाटतं. सॉरी, वेस्टर्न लुक देतो. नेक्स्ट हा माझा लग्नातला चोकर आज हे घेतला होता आम्ही, हा पण भारी आहे. त्याची थोडीशी पॉलिश उतरले नाही तर बा भारी आहे हा पण. नेक्स्ट हा ठुशी आहे ही एक प्रकारची. नंतर अशा माळी तर भरपूर आहे, काय सांगायचं. आता आई आमच्या काशीला गेलता माझ्या सासूबाई, तर त्यांनी तिकडून भरपूर आणलं अनुसाठी, जवळजवळ सात आठ तरी असतील, अशा भरपूर आहेत. तिकडे तिकडे थोड्याशा ठेवल्या आणि इथे आणल्या थोड्याशा. हा एक अनुचा सेट आहे. हे कानाला जे असे अडकवतात ना ते एक आहे, दोन, मस्त वाटतात हे पण. याबद्दल याच्यावर इयरिंग्स पण येतात बरं का, इयरिंग्स आहेत याच्यावर. हे इयरिंग्स खूप छान आहे. चला आता माझ्याकडे ज्वेलरी वगैरे एवढीच आहे. हे इथे लावू शकतो आपण तुरा म्हणून. चला हा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. चला भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.